मी प्रथमतः आता मला कुणीतरी सांगितलं की मी अचानक उठल्यामुळं तुम्ही कुठल्या आहात विचारलं तुम्ही भिडेचे समर्थक आहात का विचारलं आणि जर तसं काय असेल तर चोख दिला जा असं सांगितलं त्यामुळे मला पहिली माझी ओळख सांगतो मी अॅडव्होकेट रोहित पावडे मी पंढरपूर जिल्हा कोर्टात प्रॅक्टिशनर आहे अमरजित पाटलांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चौदा पंधराचा पंढरपुरातला मी माझ्या सहकार्यांचा केडर घेतलेला आहे त्या केडर बेस करताय आणि रात्री दोन वाजता दोपर्यंत दादा रेस्ट हाऊसला जात नाहीत गेस्ट हाऊसला त्यांच्या अकलूजला तोपर्यंत सोबत असलेला कार्यकर्ताय आणि मागच्या आषाढीला सकाळी अकरा वाजता इंडिव्हिज्युअल एकटा प्रवीण दादांच्या घरी फराय केलेला आहे पुण्यात हडपसरला ही माझी ओळख आहे त्याच्यानंतर ते सांगतो ज्या वेळेस आपण दोन वर्षाखाली स्टेट बँकेच्या बाळविस मध्ये आंदोलन केलं मराठा समाजाच्या एका बहिणीला प्रकरण नाकारलं म्हणून त्या पहिल्या पाच सहा आरोपी नंतर मी वर होतो की वरच्या केबिन मधनं मी पळून आलो माऊली भाऊ स्वतः आपण असाल आपण ओळखत नसाल दीपक दादा आहेत ही माझी ओळख सांगायची वेळ आली कारण मला खाली बसवलं आणि मी भिडेचा कार्य करताय का मला विचारलं गेलं माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणार जे शंभर व्हिडिओ फिरतायत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय माफ करा मी महाराज मानणार नाही जन्मजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पुलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता हा माझा प्रश्न आहे हा माझा प्रश्न आहे भावना दुखावणार तस काय आम्ही आणि आमच्या मुलांना माझ्या अमोलराजेने त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलंय तू हे केला बरोबर केलं नाही ते कानात ते बोलत होते पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं त्यामुळे थोडं टार्गेट करताय का तुम्हाला आता काय कल्पना कल्पना उपस्थित ते आता समोरच येत मी काय व्यक्त करू मी ते समोर व्यक्ती दिसली तुम्हाला बोलता येईल त्याबद्दल आता स्वामी महाराजच्या परत संघर्षातून माझं सगळं अन्न चित्राचा जन्म झालेला आहे काय तसं काय वाटत नाही हे विनंती आहे हे गैरसमज झाला होता आता तो गैरसमज क्लिअर झालाय संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच म्हणणं होतं की तुमच्या तिथे गुन्हा झालेला आहे त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे हे गैरसमज झाला बाहेर आणलेला कार्यकर्ता पण स्पॉट वर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका धन्यवाद नाही आमचं म्हणणं काय एवढे लोक आले कुठला आमचे फोटो लोक असते त्यांची भूमिका ऐकून घ्यायची आपलीच भूमिका मांडायची त्यामुळे हा गोंधळ झालेला हो खरं

अजून संपलेलं नाही महाराज वर येथील बैठक संपूर्ण एवढं ते, ते वकील जे आहेत पंढरपूरला आहेत ते संभाजी ब्रिगेडचा त्यांच्या गाडीचा संबंध नाही संभाजी आले नाही बस आपण थोडं ना थांबायचं